थंडीचा कडाका वाढतोय आणि मग त्यात संध्याकाळच्या वेळेला गरमागरम काहीतरी घरच्या घरी बनवता आलं तर किती मस्त. चला तर मग थंडी स्पेशल कोको पावडर वापरून hot chocolate अगदी हॉटेलच्या चवीचे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहूया. नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वात आधी एका सॉसपॅनमध्ये एका मोठ्या बाऊलमधले अर्धा बाऊल दूध घेतले. आता यात आपण 2 टेबलस्पून कोको पावडर घालून मिक्स करून घेऊयात आणि मग त्यात 4 चमचे साखर घालूयात. आता हे चमच्याने किंवा व्हिस्कने ढवळून दुधात मिक्स करून घेऊया आणि मग उरलेले दूध या सॉसपॅनमध्ये घालून घेऊया. यासाठी आपण 2 मोठे बाऊल दूध घेऊयात. पूर्वतयारीसाठी एका बाउलमध्ये अर्धी वाटी थंड दूध घेऊन त्यात 2 चमचे कॉर्नस्टार्च घालून स्लरी तयार करून ठेवली. इकडे गॅसवर सॉसपॅन ठेवून गॅस फ्लेम सुरू केली. आता व्हिस्कने एकदा व्यवस्थित ढवळून घेतले आणि मग 3 ते 4 ड्रॉप व्हॅनिला इसेन्सचे घातले. आता यात आपण अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 वेलची घालूयात आणि आता हे सतत स्टर करत एक उकळी यायला देऊयात. इथे मी पूर्वतयारी म्हणून अर्ध डार्क चॉकलेट बारीक करून ठेवलं. आता मिश्रणाला उकळी आल्यानंतर लगेचच आपण तयार करून ठेवलेली कॉर्नस्टार्चची स्लरी अगदी हळूहळू मिश्रणात घालून सतत व्हिस्कने ढवळत राहूयात, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. कॉर्नस्टार्च टाकल्यानंतर गॅस मंद ठेवून सतत ढवळत 2 मिनिटे शिजवून घ्यायचे, म्हणजे कॉर्नस्टार्चचा कच्चेपणा निघून जाईल. आणि मग लगेचच किसून घेतलेले डार्क चॉकलेट यात घालायचे. आता ते 2 मिनटं वितळून झाल्या, हे बघा, हे असे छान दाटसर दिसायला लागले. आता हे आपले छान असे hot chocolate तयार आहे. हे गरमागरम गाळणीने गाळून घेऊन सर्व करायचे. या अशा गुलाबी थंडीत असे काहीतरी गरमागरम पिण्याचा आनंद काहीतरी वेगळाच आहे. व्हिडिओ आवडला तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.
आता थांब इथेच.